खालापूर तालुक्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर, तहसीलदार अभय चव्हाण यांची पत्रकार परिषदेत माहिती. खालापूर तालुक्यात 4 जिल्हा परिषद गट आणि 8 पंचायत समिती गणांसाठी निवडणूक होणार असून सर्व यंत्रणांच्या सहकार्याने शांततेत निवडणूक पार पाडली जाईल, अशी माहिती तहसीलदार अभय चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत माध्यमांना दिली आहे. या संपूर्ण प्रक्रियेसाठी खालापूर तालुक्यात मेट्रो सेक्टर 1 चे उपजिल्हाधिकारी जनार्दन कासार यांची निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली असून तहसीलदार अभय चव्हाण हे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम पाहणार आहेत.
राज्यातील 12 जिल्हा परिषदा व त्यानंतर 125 पंचायत समित्यांचा सार्वत्रिक निवडणुकीचा कार्यक्रम नुकताच माननीय निवडणूक आयोगाने जाहीर केलेला आहे. नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याचा कालावधी जो आहे तो 16 जानेवारी ते 21 जानेवारी आहे. नामनिर्देशन पत्राची छाननी आणि त्यावर निर्णय घेणे हा जो विषय आहे तो 22 तारखेला इमिजिएट 21 तारखेनंतर म्हणजे 22 तारखेला सकाळी 11 वाजल्यापासून होईल. छाननी झाल्यानंतर वैधरित्या नामनिर्देशित उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्याची जी वेळ आहे ती 22 तारखेलाच छाननी पूर्ण झाल्या झाल्या लगेच ती यादी प्रसिद्ध करायची आपल्याला. वैधरित्या जे उमेदवार नामनिर्देशित होतील त्यांना उमेदवारी मागे घेण्यासाठी मुदत राज्य निवडणूक आयोगाने 23 जानेवारी ते 27 जानेवारी अशी दिलेली आहे. 27 तारखेलाच दुपारी 3:30 नंतर एकदा विड्रॉल झालं किंवा उमेदवारी मागे घेतली गेली की जे काही अंतिम रित्या प्रसिद्ध करायचे उमेदवार आहेत त्यांची यादी जी आहे ती 3:30 नंतर दुपारी 27 तारखेला आपण जाहीर करू आणि निशाणी जे काही वाटपाचा कार्यक्रम, चिन्ह वाटपाचा कार्यक्रम आहे तो 3:30 नंतर लगेच होईल 27 तारखेला. मतदान जे आहे ते 5 तारखेला आहे सकाळी 7:30 ते 5:30 वाजेपर्यंत. त्यानंतर मतमोजणी जी होणार आहे ती 7 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजल्यापासून होणार आहे. थोडक्यात हा कार्यक्रम असा माननीय राज्य निवडणूक आयोगाने जाहीर केलेला आहे. या प्रक्रियेकरता आपल्या खालापूर तालुक्यासाठी Janardan Kasar, deputy collector, metro centre 1 हे निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून त्यांचे आदेश कालच नुकतेच झालेले आहेत. मी तहसीलदार खालापूर अभय चव्हाण, मी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी या संपूर्ण प्रक्रियेसाठी म्हणून कामकाज पाहीन.
निवडणूक आयोगाने निवडणुकांचा कार्यक्रम नुकताच जाहीर केल्याची माहिती तहसीलदार अभय चव्हाण यांच्याकडून पत्रकार परिषदेत देण्यात आली. त्यानुसार नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याची प्रक्रिया 16 ते 21 जानेवारी दरम्यान होणार असून 22 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजल्यापासून नामनिर्देशन पत्रांची छाननी केली जाणार आहे.
छाननी पूर्ण होताच वैध उमेदवारांची यादी त्याच दिवशी प्रसिद्ध केली जाईल. वैध ठरलेल्या उमेदवारांना 23 ते 27 जानेवारी दरम्यान उमेदवारी अर्ज मागे घेता येणार आहे. 27 जानेवारी 2026 रोजी दुपारी 3:30 वाजता अंतिम उमेदवारांची यादी जाहीर करण्यात येणार असून यावेळी निवडणूक चिन्हांचे वाटपही केले जाणार आहे. मतदान 5 फेब्रुवारी 2026 रोजी सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 या वेळेत होईल, तर मतमोजणी 7 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजल्यापासून सुरू होईल. Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.